या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
भंगार चोरणाऱ्या अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त बालकानं अंत्रोळीकर नगर भाग तीन येथील खूप दिवसांपासून बंद असलेल्या घरातून चौदा लाख चाळीस हजार रुपयांचे दागिने चोरले होते. चोरीचे दागिने त्यानं मानलेल्या मामाकडे दिले आणि ते माझ्याच घरातील असल्याचं सांगितलं होतं. मामानेही दागिने ठेवून घेतले. विजापूर नाका पोलिसांनी त्या दोघांनाही ताब्यात घेतलं. मानलेला मामा अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी, वय चौतीस, राहणार जुना बाजार, खडकी, पुणे याला न्यायालयानं सोळा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. रवी दौलताबाद हे विवाहानिमित्त अडीच महिने पुण्याला गेले होते. जाताना त्यांनी सोलापुरातील घर कुलूप बंद केलं होतं. विवाहावरून घरी आल्यानंतर दागिने चोरीला गेल्याचं त्यांना समजलं आणि त्यांनी पाच फेब्रुवारीला विजापूर नाका पोलिसात धाव घेतली. विजापूर नाका पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांच्या पथकानं चोरट्यांचा शोध सुरू केला. त्यासाठी पोलिसांनी तब्बल एकोणसत्तर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची पडताळणी केली. दुसरीकडे खबऱ्यांमार्फतही चोरट्यांचा शोध सुरू होता. फुटेज पडताळणीनंतर विधी संघर्षग्रस्त बालकानं दोन फेब्रुवारीला चोरी केल्याचं पोलिसांना समजलं. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण त्याची चाल लक्ष जाईल अशी होती. दरम्यान त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि विचारपूस केली. त्यानं चोरीचे दागिने मामाकडे ठेवायला दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्याचा मानलेला मामा अंकुश वाल्मिकी याला पकडलं. त्यानं दागिने दिले, पण त्यात चार बांगड्या कमी होत्या. आता पोलिसांनी अंकुशला पुण्यात नेलं असून त्याच्या घराची झडती घेतली जाते. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांच्या नेतृत्वातील पथकानं पार पाडले.
चार दोन दोन हजार सव्वीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक अ, घरफोडीचा गुन्हे दाखल करण्यात आला होतो. त्यात D C P Shri Kabade, P I Shri Dada Gaikwad, P I Shri a, Varale, A P I Shri Sheetal आणि त्यांच्या पूर्ण चमूनी अत्यंत उत्तम कामगिरी करून अ, ते गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. आणि एफ आय आरनुसार चोवीस टोले सोने अ, या घरफोडीमध्ये चोरी झालेल्या अशा फिर्याद होतो. त्यापैकी यांनी अ, अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी आणि त्यांच्या नातेवाईक एक विधी संघर्ष बालक अशा दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बावीस तोले सोने रिकवर करण्यात आलेले आहेत. आणि उ- पुढील तपास यात चालू आहे. उर्वरित जे काही ज्वेलरी आहे तेही आम्ही अ, खात्री करून रिकवर करण्याची प्रक्रिया चालू आहे. या अ, उत्तम कामगिरीबद्दल पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो.